तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
बांगलादेशात हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराला विरोध करण्यासाठी देशातील, राज्यातील आणि nashik जिल्ह्यातील हिंदुत्ववादी संघटना आणि त्यांचे पदाधिकारी पुढे सरसावल्याचं चित्र आहे. आज nashik जिल्हा बंदची हाक सकल हिंदू समाजाच्या वतीनं देण्यात आली होती. सकल हिंदू समाजाच्या या nashik जिल्हा बंदला व्यापारी वर्गानं सुद्धा प्रतिसाद दिल्याचं चित्र nashik शहरामध्ये पाहायला मिळालं. आज सकाळी मुक्तिधाम, nashik रोड, जेल रोड आदी परिसरामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने मोटारसायकल रॅली काढत व्यापाऱ्यांना या बंदमध्ये सहभागी होण्याचं आवाहन पदाधिकाऱ्यांनी केलं. त्याला व्यापाऱ्यांनी सुद्धा प्रतिसाद दिल्याचं चित्र पाहायला मिळालं. दरम्यान कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी या विभागाचे PoliceAyukt डॉक्टर सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी आणि त्यांचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार विशेष दक्षता घेताना दिसून आले. दरम्यान व्यापारी वर्गानं शांततापूर्ण स्थितीमध्ये सहयोग दिल्यामुळे सकल हिंदू समाजाचं हे nashik जिल्हा बंदचं आवाहन यशस्वी होताना दिसतंय. तर व्यापारी वर्गाच्या आणि हिंदू समाजाच्या सगळ्या संघटनांनी शांततापूर्ण हा बंद यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले असल्याने सर्व वर्गातून समाधान व्यक्त केलं जात आहे. Bureau report, Janmat_Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.